विद्यार्थी मित्रांनो, BARTI, TRTI, ARTI, Sarthi आणि महाज्योती अशा सर्व संस्थांनी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी CET म्हणजेच कॉमन एंट्रन्स एक्झाम घेण्यासाठी वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले होते आणि या वेळापत्रकमध्ये थोडासा बदल झालेला आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी बदल झालेला नाही, हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. दोनच स्पर्धा परीक्षांसाठी दोनच दिवसांसाठी बदल झालेला आहे, तो तुम्ही समजून घ्यायचा आहे. डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर फक्त सबस्क्राईब करा. कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. सर्वात पहिल्यांदा विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, दोनच म्हणजे 2 दिवस एक जी स्पर्धा परीक्षा आहे तिचे 2 दिवस पेपर होते, ते फक्त या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेले आहे. नवीन तारीख लवकरच येईल, ते देखील डिटेल्समध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे काल परिपत्रक रात्री प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था बार्टी. आता सर्वांना सांगू इच्छितो की BARTI, TRTI, Sarthi, Mahajyoti आणि आर्टी जेवढ्या या 5 संस्था आहेत, जेवढ्या या 5 संस्था आहेत, पाचही संस्थांचे पेपर कोण घेणार आहे तर बार्टी घेणार आहे. म्हणून हे परिपत्रक फक्त बार्टीमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सर्वांचे या ठिकाणी सर्व संस्थांचे पेपर हे पुढे ढकलण्यात आलेले आहे, फक्त एक पदाचे. तर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तर बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या सर्वनिकष धोरणानुसार सन 2025-26 करिता BARTI, TRTI, Sarthi, Mahajyoti व आर्टी संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत घेण्यात येणाऱ्या संघ लोकसेवा आयोग नागरी सामायिक कार्यक्रम म्हणजेच या ठिकाणी कॉमन एंट्रन्स एक्झाम CET आपण त्याला जी म्हणतो. आता मेन पॉईंट इथे आहे, तो तुम्ही या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे, हे इतर माहिती दिलेली आहे. तर फॉर्म कोणत्या कालावधीमध्ये भरून आलेले आहे, भरून घेतले ते माहिती दिलेली आहे. 30/8/2025 पर्यंत त्यांनी फॉर्म भरून घेतलेले होते आणि वेळापत्रकमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, आले होते. पेपर कधीपासून कधीपर्यंत होणार आहे असे सांगितले होते, तर 14/9 ते 14/9/2025 ते 27/9 म्हणजे 14 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या दरम्यान पेपर होणार आहे असे स्पष्ट सांगितलेले होते. वेळापत्रक देखील पुढे दाखवणार आहे. सर्वात महत्त्वाचा हा पॉईंट आहे, हा तुम्ही इथे मी रीड करून दाखवणार आहे, वाचून दाखवणार आहे. तर बघू शकता कोणते वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. तर बघू शकता, प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार दिनांक 14/9/2025 म्हणजेच 14 सप्टेंबर व दिनांक 15/9/2025 म्हणजे 14 सप्टेंबर व 15 सप्टेंबर या दोनच ज्या दोन परीक्षा होत्या, म्हणजे या तारखांना जी परीक्षा होत्या तीच फक्त रद्द करण्यात आलेली आहे. बघू शकता, संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक परीक्षा CET आयोजित करण्यात आली होती. तर बघू शकता, फक्त 14 तारखेला, 14 नोव्हेंबर, 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबरला जे पेपर होते तेच पुढे ढकलण्यात आलेले आहे. त्यांची नवीन तारीख लवकर येईल. इथे बघू शकता, तथापि दिनांक 14/9/2025 ते 14/9 म्हणजे 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबर रोजी संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व सामायिक कार्यक्रम प्रवेश परीक्षा देणाऱ्या CET उमेदवारांना 6 दिवस अगोदर परीक्षा शहरांची माहिती उपलब्ध न झाल्याने, म्हणजे या ठिकाणी वेळापत्रकानुसार त्यांनी सांगितले होते 6 दिवस अगोदर उपलब्ध होतील, परंतु ते झाले नाही. आणि काही वेळा म्हणजे काही आता यांचे UPSC आहे, हे यांचे जे वेळापत्रक आहे, जे हॉल तिकीट देखील काही विद्यार्थ्यांचे आलेले आहे, परंतु काहींचे आले नसल्यामुळे हे रद्द करण्यात आलेले आहे. तर इथं हायलाईट करून दिलेले आहे, 14 सप्टेंबर, दिनांक 14 सप्टेंबर व 15 सप्टेंबर रोजी होणाऱ्या संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक परीक्षा CET पुढे ढकलण्यात येत आहे. तसेच प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार 16/9 ते 16/9 म्हणजे 16 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर आयोजित रोजी ऑनलाईन परीक्षा निर्धारित वेळापत्रकानुसार होतील. आता एकच पॉईंट तुम्ही दोनच शब्दामध्ये तुम्हाला सांगतो. परीक्षा फक्त UPSCची रद्द झालेली आहे, फक्त UPSCची पुढे ढकलण्यात आलेली आहे. ती कोणत्या तारखेला होती? 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबर रोजी 2 दिवस होती ही परीक्षा, तीच ढकलण्यात आलेली आहे. बाकी 16/9पासून, 16 सप्टेंबरपासून 27 सप्टेंबरपासून वेळापत्रकानुसार संपूर्ण पेपर होणार आहेत. फक्त 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबरचे पेपर UPSCच्या पुढे ढकलण्यात आलेले आहे. आता इथं स्पष्ट सांगतो, वेळापत्रकानुसार तुम्ही इथे बघू शकता. बघा इथं 14/9/2025 आणि 15/9/2025 म्हणजे 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबरला बघू शकता युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचे पेपर होते 14 सप्टेंबरला आणि 15 सप्टेंबरला देखील हे पेपर होते. फक्त या दोनच परीक्षांचे वेळापत्रक पुढे ढकलण्यात आलेले आहे. त्यांच्या नवीन तारखा लवकरच होतील आणि त्यांच्या एवढी बघू शकता पाचही संस्थांचे पेपर होते आणि हे देखील पाचही संस्थांचे पेपर होते 14 आणि 15 तारखेला. याच्यामध्ये जर कन्फ्युजन असेल तर डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. बाकी 16 तारखेपासून 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27 म्हणजे 16 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर जे आधी वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे हे त्याच वेळापत्रकानुसार पेपर होतील. फक्त 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबरचेच वेळापत्रक रद्द झालेले आहे, पुढे ढकलण्यात आलेले आहे. त्यांचे नवीन वेळापत्रक लवकर येईल. याच्याबद्दल डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.